विचार केला मनाला, बाळू मामा त्यांची चाललेली गडबड बघून गाला ठासायचा, पुन्हा पाण्यात जाऊन आंघोळ करायचा निमित्त करायचा.
परत येऊन वर बघायचा.
दुपारच्या बारा वाजल्या,
असणार चोरलं मेंढक मेंढ्या लागल्या बाहेर काढायला. मेंढ्या बाहेर येण्याच्या असणारा बाळू मामा त्या वेळेला
त्यात मात्र या मागल्या दोन जाणत्यासारखं होत. अरे म्हणली आपलं काम नाही, बाळ्याला आणल्याशिवाय मेंढ्या.
त्याच्याच हातापाया पडून मेंढ्या बाहेर काढूया.
त्यातलं दोघं चौघ निघालं, बाळू मामा पर्यंत आलं. हे बाळ्या, उशीर झाला, चल मेंढ्या सोडूया चारणीला.
हा तेव्हा बाळू मामा काही लागला बोलायला.
मगाशी तुम्हाला सांगितले तुमची तुम्ही घेऊन जा, माझी तसंच राहू द्या.
हा
आता बाळू मामाने चांगलं कुमार मेंढ बघितलं होतं त्यांचं,
हा
माझी तसंच राहू द्या, तुमची तुम्ही घेऊन जावा.
एवढं मात्र देव लागला बोलायला. बोलत असताना मात्र चोरलं मेंढक काय लागले बोलायला.
हे बाळ्या, तसं नका करू म्हणला, बराच टाइम झाला या.
हा दिवस मात्र असणारा डोईवर आला या, ऊन लागले झाडून लागायला.
मग मला एक सांगतो तसं ऐकल का?
हा
घरनं निघाल्यापासून मला बाळ्याशिवाय कोणी हाक मारली नसायला.
वा
मेंढ्या जर उठवायच्या असतील तर आजपासून मला
हा काय म्हणलं पाहिजे?
तुम्ही बाळू मामा मला या म्हणावं, बाळू मामा अरे करड्याच्या गाड्याला व, एकशी एक रुपयाव, लावला माझ्या ढोलाला व, आभारी मी किरणाला व. विचार केला मनाला प्रकार काही झाला सैला
असणाऱ्या थोरल्या मेंढक्याला बाळूमामा काय लागला बोलायला.
मला मामा म्हणलं पाहिजे.
हा
लगा म्हणजे आमच्यापेक्षा बारका आहे.
तरी बी मामाच म्हणलं पाहिजे.
बर बाबा मामा म्हणतो पण चल आमच्या संगतीला.
हा तुम्ही दोघांनी म्हणून चालणार नाही की असणाऱ्या समजाने म्हणलं पाहिजे.
केसरी मी सांगतो बाबा, असं सगळी जणी मेंढक तयार झालं.
हा जसा विचार केला म्हणाला त्यावेळेला
देव माझा मामा मेंढ्याच्या तळावर गेला, हातात काठी घेतली आणि त्या काठीनं जसं उलट रिंगण फिरवलं.
हा उलट मारले त्यावेळेला चमत्कार काय लागला घडायला.
बानू इचारी म्हाताऱ्याला न सांगा कुठला गाव करी. देव बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी, बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी. आणि बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी, बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी.